हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहे परिवर्तन एकादशी आहे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे का आपली पंधरा पंधरा दिवसाची एकादशी येतच राहते, है की नाही? तर आपल्याला एकादशीमध्ये का का पूजेला लागते का का नाही ते तर सर्व आपल्याला माहीतच असते. ही आहे आजच्या एकादशीची पूजेची मांडणी. तर आपल्याला संध्याकाळची दिव्यांना क का का लागते का का नाही, का आपल्याला आपण कधी तुपाचे दिवे लावतो, कधी तेलाचे दिवे लावतो. तर असंच माझं एक आहे जे आपण म्हणतो का विष्णूजीला तुळशी खूप आवडते, हे की नाही? आवडते का नाही त्यांना? तर त्यांना आहे जेवढे आपल्या जीवनामध्ये परिवर्तन वगैरे जे काही घडलं ते परिवर्तन होत जाते. तर आपल्याला आज या एकादशीच्या दिवशी कोणता दिवा लावायचा आहे आणि कशी दिवा लावायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आज मी फेस नाही दाखवत आहे कारण की मला हा प्रयोग करायचा आहे. मी हा प्रयोग आधी पण केली, कारण की जेव्हा दिवाळीची देव देवदश एकादशी येते त्या दिवशी मी हा प्रयोग करत होते. पण मला आज वाटलं का हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करावा म्हणून, की उन्हाळ्यामध्ये कधी पण आहे तुळशी वाढून जाते. तुम्ही हे बघतच आहात, तुळशी उन्हाळ्यामध्ये आपली तुळशी वाढते. तसं आपण का करतो मग, कोणी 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 डस्टबिनमध्ये टाकतात, डस्टबिनमध्ये नाही टाकत पण कसं बाहेर वगैरे असं टाकून देतो आपण, कोणी कचऱ्यामध्ये टाकतात, कोणी खातावर टाकतात. पण आपल्याला त्याचा कधी महत्त्व कधी माहीतच नव्हता. तुळशी चं महत्त्व का असते आणि ती वाढली पण पण तिचं का महत्त्व राहते हे पण आपल्याला माहीत नाही. जेव्हापासून आपण नवीन नवीन व्हिडिओ पाहतो त्याच्यामध्ये आपल्याला माहीत राहते का खरंच तुळशीपासून काही ना काही नक्की काही ना काही बनते बा म्हणून. तर मी तुम्हाला सांगते, तुळशी जेव्हा वाढली तुळशी राहते ना तिला आहे ना कधीच फेकून द्यायचं नाही तुम्ही. तिला आहे ना चांगल्या उन्हामध्ये चांगल्या प्रकारे तिला वाढवून टाका, खूप चांगली प्रकारे तिला वाढ. याचा प्रयोग खरंच हा तुळशीचा महत्त्व खूप आहे आणि ही वाढते ना तेव्हा पण महत्त्व. याचा आपण नाही का पावडर बी बनवू शकतो. पावडर बनवून याचा आहे ना मिक्सरमध्ये याला बारीक बारीक करून याचा पावडर पण सुद्धा बनवू शकतो आणि ते आपण नारायण भगवानला चढवू बी शकतो किंवा श्रीकृष्णाला पण चढवू शकतो. याच्यामध्ये आपण पावडर बनवून किंवा याच्यामध्ये आपण याचे पण याचे जे याचे जे काळे आहे याच्यापासून आपण वात पण तयार करू शकतो. तर ती वात आपण कशी तयार करणार ही मी तुम्हाला सांगितलं आणि याचं महत्त्व खूप आहे. आपल्याकडे जेव्हा जेव्हा एकादशी येते ना तेव्हा तेव्हा आपण या काळ्यांच्या आहे ना वाती बनवून ठेवू. तर तुम्हाला ती वाती मी सांगणार आहे कशी बनवते कशी नाही. आणि जेव्हा जेव्हा एकादशी येते तेव्हा तेव्हा तुम्ही पंधरवाडी एकादशीला लावा किंवा जे वर्षातून येतात एकादशी तेव्हा लावा. पण जेव्हा बी लावलं तर हा वात हा वा यांच्या वातीचं म्हणजे यांचं वातीचं खूप महत्त्व आहे विष्णूजीला. आपण म्हणतो का नाही तुळशी वाढली आहे आपण फेकून देतो किंवा खात्याच्या गड्ड्यावर फेकतो असं वगैरे, असं नको करत जा. याला चांगल्या प्रकारे तुम्ही वाढवा उन्हामध्ये आणि याची आहे ना काळ्या किंवा याचं पावडर बनवून एका डब्यामध्ये ठेवा. खरंच आपल्याला हरिचंदन म्हणून जे येते तुळशी चंदन, आपण याचं चंदन बी बनवू शकतो. म्हणजे या तुळशीचं आपल्याला इतकं महत्त्व आहे. जर तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल ना तर शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा आणि स्पीक बघून तर बिलकुल बघा नको, कारण की मला जेवढे जेवढे माहीत राहते तेवढं तेवढं मी तुम्हाला माहिती देत जाते. कारण की मी पुष्कळ एक वर्षापासून याचा प्रयोग करत आहे आणि मी तुळशीच्या वाती बनवून ठेवते आणि त्याचं आहे ना मी दिवा पण लावते, ते पण एकादशीच्या जसे पंधरवाडी एकादशी मी पकडते तर त्या दिवशी पण लावत नव्हते, पण असं वाटते का लावावा, पण यावर्षी मी आजची एकादशी आहे यावेळेस मी लावणार आहे. आणि जे वर्षाची राहते ते पण आपण लावणार. विष्णूजीला खूप प्रिय आहे तुळशी. तर मी सांगते याचं वाती कशी बनवायचं तुम्हाला बघा समोर मी याची वाती बनवते. ते हे काळ्या आहे तुळशीचे जे काळ्या आहे याचे आपण बारीक बारीक बी करू शकतो. हे तुळशीची तुळशीचे काळ्या आहे, तुम्ही हे पूर्ण झाडच आहे, हा झाड पूर्ण वाळून गेला होता. मी यांना यांना चांगल्या प्रकारे उन्हामध्ये वाढवली, कारण की मला माहीत आहे दिवाळीची जे एकादशी येते त्या दिवशी या एक तुळशीच्या काळ्यांचा दिवा लावला जातो. ते आता कुणाला माहीत आहे का नाही माहीत नाही, पण जे आधी पुराणे होते त्यांना माहीत आहे ही गोष्ट का तुळशीच्या काळ्यांची हे आपण याची वात बनवू शकतो. मी सांगते तुम्हाला कसं बनवायचं हे बघा. याचे जे काळे आहे ना हे आपण असे तोडून घेऊ. याचं पण हे तोडलेल्या काळ्यांचे जे बारीक बारीक आहे ते पण आपल्याला म्हणजे कामीच येतात. बघा असे आपण तोडून घेतलाय, हे बघा असं तोडून घ्यायचे. हे बघा तोडून घेतलं. जास्त तुम्ही दोन चार याचे लावू शकता, वाती करू शकता आणि जास्त पण तुम्ही याला मोली धागा पण गुंडू शकता आणि सूत पण. पण मी यानं याला सूत हे करते, कारण की सूत आहे ना, सूत म्हणते जो कापूस आहे ना, कापूस गुंडते याला. कापूस हा जास्त वेळपर्यंत जळतो. हा आहे शेतातला कापूस. आपण असं असं कापूस काढून घेऊ. बघू शकता तुम्हाला एवढा काढायचा एवढा काढू शकता, जास्त काढायचं जास्त झालं. हे कापूस हे कापूस हे कापूसला असं थोडा फैलून टाकायचं. बघा असं तर हे आहे आपले तुळशीचे काळ्या, जे आपण पांढरी तुळशीचे काळ्या तोडलं होतं ते आहे. ते त्याला कसं करायचं, असं हातात पकडायचं आणि या कापसाला असं घुमवत जायचं. बघू शकता तुम्ही, तुम्ही खालून याला जॉईन करत येऊ शकता किंवा वरून येऊ शकता, कारण की हा कापूस आहे ना जास्त वेळ जळतो, असं नाही, कारण कोणते कोणते कापूस लवकर जळतात. तसं तुम्ही मोली धागाचं करू शकता, मोली धाग धागा पण वापरू शकता. बघा हे असे करायचे. जर कमी जर गेला तर तुम्ही याला पुन्हा वरून जॉईन करू शकता. जास्त कापूस लावत तर ते कसं जास्त वेळ जळत, आणि हे जळल्यानंतर आहे ना खरंच घरात इतकं छान सुगंध येतो का नाही, खूपच छान, खूपच छान सुगंध येतो. मी हा प्रयोग आधी पण केली आहे एकादशीला. बघा जशी वात तयार होते ना तशीच आपल्यालाही तयार करायची तुळशीचा, कारण की आज भाद्रपद एकादशी आहे, तर या दिवशी आपल्याला हे वात लावायचीच आहे आणि याचा खूप महत्त्व आहे, खरं सांगते. तुम्ही याला जास्त पण तोडू शकता. ही झाली आपली वात तयार, कारण की कडकच राहणार आहे, कारण की आपल्या काळ्या कडकच आहे. आणि हे बघा ही वात झाली तयार आपली. तुम्ही अशा प्रकारे वाती तयार करू शकता. आणि हा आहे तुपाचा डब्बा, हा आहे तुपाचा डब्बा, तुपाचा डब्बा आहे दिसतच आहे तुम्हाला. तर तुपाच्या डब्यामध्ये याला थोडा वेळ भिजवून ठेवू आणि जेवढी आहे असे असे लावत जाऊ, म्हणजे ते चांगल्या प्रकारे भिजत राहील. तुम्ही दोन करू शकतात, एक आपल्या देवाजवळ लावू शकता आणि दुसरा आपल्या दरवाज्यात सुद्धा हा दिवा लावू शकतो आपण. आणि हा दिवा लावल्यानंतर खरंच आप-, जे सुगंध राहते, जे वास राहते ते खूप छान येते याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही असं हे लावू. तुम्ही शुद्ध घी म्हणजे जे आपल्या गाईचं तूप शुद्ध मिळते त्याचा पण लावू शकता आणि दुकानात मिळते ते आपण तुपाचा आपण वापर करू शकतो. हे बघा असं भिजून जाते. भिजून गेल्यानंतर ती वात चांगल्या प्रकारे याला आपण तुपातच भिजवून ठेवायचं थोडा अर्धा घंटा, म्हणजे चांगली जे संध्याकाळी जशी झाली आपली संध्याकाळी आपण दिवा लावू शकतो. हे बघा ही झाली आपली पहिली वात. याच्यामध्येच ठेवू आपण तुपामध्ये, तुपाच्या डब्यामध्ये. आणि ही जी आपण दुसरी वात तयार केली आहे ही पण वात आपण याला पण तसेच आपण तूप लावू, याला पण आपण असे तूप लावू.
कारण की आपण कापूस जास्त वापरला आहे, दिवा जास्त पण जळू शकते चांगल्या प्रकारे. तुम्ही तुपाचा डब्बा असेल त्याच्यामध्ये तुम्ही हे भिजवू शकता, भिजवून ठेवू शकतात, कारण की ते जेवढी चांगली भिजली तेवढे चांगले लावासाठी आणि जळासाठी पण चांगल्या प्रकारे जळून जाते. तर एका डब्यामध्ये अशी टाकून ठेवून द्या याला. तर जेवढी तुमच्याकडे तुळशी वगैरे आली ते तुळशी कधी फेकत नको जा. याचा प्रयोग खूप चांगला आहे आणि आपल्या विष्णू भगवानसाठी खूप प्रिय असते. तर याचं नक्की तुम्ही एकदा एकदा नाही का दिवा घरीच नक्की जाळा. तुम्ही तुमच्या नजर आता जाळणार नाही, पण दिवाळीमध्ये जे आपली एकादशी येते त्या दिवशी तरी तुम्ही हा दिव्याचा तुम्ही प्रयोग करू शकता.
हे बघा, संध्याकाळची वेळ झालीच आहे आपल्या दिवाबत्तीची. तर आपण हे मगाशी आपण आपण जो तुळशीचा बनवलो, तुळशीची वात जी बनवली ती अशी ठेवायची आहे आपल्याला. अशी एका दिव्यामध्ये ठेवायची आहे. मातीचा घेऊ शकता तुम्ही, तुम्ही माचीसनं पण पेटवू शकतात. आता माझ्याकडे माचीस नाही आहे तर मी यायला अगरबत्तीच्या साहाय्याने याला जाळत आहे. बघू शकता की की जास्त वेळ आपण तुपामध्ये ठेवल्यामुळे, जास्त तुपामध्ये ठेवल्यामुळे वात चांगल्या प्रकारे ते भिजून गेली आहे. आणि बघू शकता तुम्ही वात किती छान पेटत आहे. आणि खरंच आपण आपण विष्णू भगवानला, लक्ष्मी मातेला आपण त्याची ओवाळणी करून घेऊया. बघा, खरंच तुम्ही एकादशीच्या दिवशी किंवा बाकी जे एकादशी येते वर्षाची त्या दिवशी खरंच तुम्ही हे पेटवा आणि खूप चांगला सुगंध पण येतो घरामध्ये. आणि अशा प्रकारे तर तुम्ही वात बनवले तर तुम तुम्हाला पण छान वाटेल. आणि इथं मोली धागा जोडू नका, मोली धाग्यामुळे कसं ते लवकर लवकर जाईल, पण कापसामुळे थोडा वेळ कसं ते जळत राहते आणि त्याचा सुगंध जो घरभर पसरत राहते आणि कसं जेवढी बी निगेटिव्हिटी राहते, जेवढे पण ते राहते ते निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी आपल्याकडे येतात. तर तुम्हाला कसं वाटलं माझा व्हिडिओ तर नक्की सांगा. ही बघा, ही वात जळत आहे आपली, जे तुळशीची तुळशीच्या काळ्यांपासून बनवलेली वात आहे, जे आज एकादशीच्या दिवशी मी देवाला लावली आहे. हे आहे पूर्ण भगवानजी, बघू शकता. अशीच वात तुम्ही बनवा आणि नक्की हा प्रयोग करून पहा. जर माझा व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडत तर नक्की शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ तर मी सांग कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. आणि हे हेच वात तुम्ही दरवाजावर पण जाळू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. राधे राधे सर्वांना. हा दिवा एवढा वेळ जळत आहे आणि याची राख जी आहे तुम्ही याच्यामध्ये थोडा तूप टाकून आपण विष्णू भगवानला याचं चंदन सुद्धा लावू शकतो. याची पडलेली राखमधून आपण त्यांना काळा टीका वगैरे लावू शकतो. पहा ना, दिवा किती वेळचा हा जळतच आहे. अशाच प्रकारे तुम्ही प्रयोग करू शकता.